थाटामाटामध्ये आणि आनंदाच्या वातावरणात साजरा झालेला आहे. आज या दिवशी आपली काय मनोगत असेल, आपल्याला थोडं सांगावं.
हे स्थानिक रहिवासी आणि माझी बहुजन कामगार शक्ती महासंघ महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या सर्व कार्यक्रमामध्ये या शहरामधील सर्व विविध पक्षाचे, विविध संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी यावेळेला शुभेच्छा दिलेल्या आहे.
वाढदिवसानिमित्त काय काय कार्यक्रम राबवण्यात आले?
आज वाढदिवसानिमित्त एक आम्ही कामगाराचा एक छोटे खाणी मेळावा ठेवला होता शागंजमध्ये. त्या ठिकाणी स्वच्छता अभियान घेतलं आणि आजच्या दिवशी तो कार्यक्रम करून बाकी दिवसभर मी आज शुभेच्छा स्वीकारत होतो.
तुम्ही कामगारांसाठी खूप लढत आहात. कामगारांना आजच्या दिवशी तुम्ही काय संदेश देणार तुमच्या वाढदिवसानिमित्त?
महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आतापर्यंत हे शहर सुंदर व स्वच्छ ठेवलेले आहे आणि यापुढेही ते स्वच्छ राहतील, एक नंबरवर कसं येईल यासाठी आम्ही संघटना, आमचे कर्मचारी अहोरात्र या कामासाठी झटणार आहेत. त्यासाठी मी त्यांना आम्ही संघटनेतर्फे हा संदेश देतो की सर्व कामगारांनी या शहराला कसं आहे सुरतसारखं एक नंबरवर आणता येईल यासाठी आम्ही स्वच्छतेमध्ये भर देणार आहोत.
कामगाराच्या अनेक समस्या आहेत, तर त्या समस्या सोडवण्याचं काय करणार?
महानगरपालिकेच्या आमची बहुजन कामगार शक्ती महासंघ ज्या ठिकाणी कार्यरत आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याची एकही आम्ही समस्या ठेवलेली नाही आहे. की भरतीपासून असो, त्यांना वेतनवाढी देणं असो, अशा अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहे आणि काही अनुकंपाचे, लाड कमिटीचे जे मलेरिया मजुराचे वगैरे आहे ते लवकरच ते पण निकाली निघतील आणि त्यांना नोकरी लागतील, ही संघटनेची भूमिका आहे. आमचा आनंद क्षण आज मला जे कर्मचाऱ्याने माझ्या सर्व इथल्या गोरखपुरीच्या रहिवासींचे भरभरून प्रेम दिलं ते मी आयुष्यात त्यांच्या कधीही उपकार माझ्याकडून भेटणार नाही. त्याच्यासाठी मी कितीही झिजलो तर माझं किती कमीच आहे. त्यामुळं हे सर्वांचे माझ्यावर खूप उपकार आहे. संघर्ष आम्ही जीवनात महानगरपालिकेत गेल्या 30 वर्षापासून आम्ही संघटना चालवतो आणि आमच्या जीवनात बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की संघर्ष शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष आमच्या जीवनात नेहमीच आहे, त्यामुळं आमचा संघर्ष सतत चालू राहील.
संघटना कार्यरत असताना तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय क्षण कोणता होता?
आमचा अस्मरणीय क्षण 2016मध्ये जो कामगार मेळावा या शहरामध्ये जो याच्यात भरवला होता, त्या ठिकाणी या एकाच पक्षाचे नाही तर शिवसेना, BJPपासून सर्वच पक्षाचे पुढारी त्या ठिकाणी येऊन सर्व कामगारांना त्यांनी दिवाळीसाठी एक मोठा त्यांनी अनाऊन्सिंग केली त्यावेळेस आणि कर्मचाऱ्याला 12 वर्ष 24 वर्ष बोनस वगैरे देऊन त्यांनी या मोठी एक आमची संघटनेचा पाया मजबूत केलं.
मी संजय रगडे, बहुजन कामगार शक्ती महासंघाचा संस्थापक अध्यक्ष.